राजू कांताराम धुमाळ. माझी मुलगी कोमल राजू धुमाळ, तिचं लग लग्न एकवीस नोव्हेंबरला, त्यानंतर एकवीस नोव्हेंबरला लग्न झाल्यानंतर एक महिना एक एक महिना त्यात ओढून गेला. नंतर डिसेंबर महिना आला. डिसेंबर महिन्यानंतर एक पंधरा दिवस राहिली. नंतर मग एक एक जानेवारीला त्यांनी प्ल पंधरा जानेवारीला त्यांनी नाही पंधरा नाही तेरा जानेवारीला त्यांनी घरी आणून सोडली. घरी आणून सोडल्यानंतर मग एक पंधरा दिवस ती संक्रांतीचा हे होता, तर पंधरा दिवस राहिली. मग पंधरा दिवसात ते सासून तिला फोन केला की कधी येणार काय येणार अशी त्यांनी चिडचिड केली. चिडचिड केल्यानंतर ती एक तारखेला घरी गेली. एक तारखेला घरी गेली, एक एक तारखे एक फेब्रुवारी फेब्रुवारीला घरी गेली आणि आठ दिवसांनी ती घरी आणून आम्हाला पोरगी नांदवायची नाही हे अशी करून तिला मारहाण करून तिला हाकलून दिली. नंतर आम्ही फो नंतर फो फोन फोन केला आम्ही की बाबा कधी न्यायला येता, ते ते म्हणले आम्हाला न्यायची नाही, आम्हाला नांदवायची नाही. नंतर मग एकोणीस नोव्हेंबरला आपलं एकवीस एकोणीस फेब्रुवारी मार्चला फोन केला कधी न्या आम्ही कधी न्यायला येता, न्यायला येतो तर तिने फोनवरती आम्हाला न्यायची नाही नांदवायची नाही काय. मग ते मध्ये म्हणले कोमलजवळ फोन द्या. कोमलला ती फोनवरती काहीतरी टॉर्चर केले, शिव्यागाळ्या केल्या, तर मुलीला सहन नाही झालं. संध्याकाळी मुलीने फाशी घेतली.
म्हणजे दहा लाख काय डिमांड केली काय होती?
हो, आम्हाला नाही केली, मुलीला केली होती. बाबा तुझी ती तुझी सासू तुला त्रास का देते? मग ती मुलगी तिला मी संध्याकाळी विचारलं की बाबा की आम्हाला अशी अशी ती घर बांधण्यासाठी पैसे मागते आहे.
किती अमाऊंट?
अमाऊंट दहा लाख मागितले.
ऐका ना, या मुलीला जरा बोलू द्या. ते रुपाली चाकणकरांकडे तुम्ही गेला होता का? त्याबद्दल जरा सांगा. बोला.
हां होते.
हा, बोला तुम्ही, बोला बोला.
एक मिनिट मॅडम.
त्यांच्याकडे पहिला आम्ही माझं नाव सीमा नितीन धुमाळ, कोमल हिची चुलती मी. आम्ही कोमलला जाऊन पंधरा दिवस झाले तेव्हा ऑफिसमध्ये गेलतो आम्ही चाकणकर मॅडमच्या. तिथे मग त्यांनी अर्ज लिहून दिला आम्ही. मग त्यांनी मुंबईला तो अर्ज पाठवला. तिकडनं लेटर आलं होतं, आम्ही पोलीस चौकीमध्ये दिलं ते. तर ते म्हणले नाही का आम्ही सांगतो पोलिसांना, फोन बिन केला त्यांनी. परत मग जनता दरबार जिल्हा परिषदमध्ये होतो तिथे गेलो. तेव्हा म्हणले, तेव्हा नुसतं त्यांनी पोलिसांना फोन केला की बाबा तुम्ही काय कारवाई केली काय नाही. तर मग एवढंच त्यांनी हे केलं. परत मग आत्ता पंधरा दिवसापूर्वी पण जनता दरबार धायरीमध्ये होतं, तिथे गेलो तर त्यांनी ते म्हणले की बाबा आता ही कोर्टामध्ये केस गेली, आता को जे काय करतील ते कोर्ट करेल, आम्ही काही करू शकत नाही ह्याच्यावरती.
तुम तुमची काय शासनाकडे काय मागणी आहे? पोलीस पोलीस प्रशासनाचा तो
आम्हाला फक्त आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे की बाबा आमच्या मुलीसोबत असं झालंय आणि त्यांचे त्यांच्यामुळेच आमच्या मुलीचं असं झालंय. त्यांनी प्रवृत्त केलं आमच्या मुलीला आत्महत्या, की तिने फोन केला, आम्ही फोन केल्यानंतर ती खूप रडली. एक एक महिना आमच्याकडे होती, पण कधी म्हणजे तिला असं काही वाटलं नाही. पण तो फोन केला त्याच्यानंतर ती खूप रडली. संध्याकाळी तिने असं करून घेतलं की आमच्या मुलीला हो आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे की जेणेकरून आज आमच्या मुलीशी असं झालंय दुसऱ्या मुलीशी होऊ नये.
तिला न्याय मिळाला पाहिजे.
आणि आज जगामध्ये किती चाललंय की त्या सर्व मुलींना ज्यांनी ज्यांनी केले त्या सर्व मुलींना न्याय मिळाला पाहिजे.
नाही.